त्यांच्या नेत्यांनी ज्या घोषणा केलेल्या होत्या त्या सगळ्या घोषणांचा त्यांना विसर पडलेला आहे. शेतकरी कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू, त्यांना वीज बिलामध्ये सवलत देण्यात येईल, लाडक्या बहिणींना 1500 रुपयानंतर 2100 रुपये आम्ही निवडून दिल्यानंतर त्याच्यात वाढ करू, अशा अनेक घोषणांचा पाऊस सरकारने निवडणुकीपूर्वी केला होता. त्या सगळ्या घोषणांचा आता सरकारला विसर पडलेला दिसतोय आणि त्याचीच प्रचिती काल narharizirwal साहेबांच्या स्टेटमेंटने आपल्याला बघायला मिळाली आहे.
ताई, अजून एक धक्कादायक प्रकार आपलं बघायला मिळतं की ईडी कार्यालयाला आग लागली आणि त्या महत्त्वाच्या फायली जळाल्या असं त्या ठिकाणी सांगितलं. काय सांगणार?
काय काय तिथे जळालं, कुठल्या फायली जळाल्यात, किती नुकसान झालेलं आहे हे अजून तरी बाहेर आलेलं नाही. त्याचा जेव्हा अहवाल होईल किंवा जेव्हा डिटेल माहिती आम्हाला उपलब्ध होईल तेव्हा मी त्याच्यावर बोलू शकेल, कारण अजून मी मीडियावर पण अजून त्या बाबतीमध्ये असं डिटेल काय वाचलेलं किंवा बघितलेलं नाही आहे.
संजय गायकवाडांनी ते पोलिसांवरती काही बरेचसे आरोप केलेले आहेत, त्याच्यावर त्यांच्या टीका झाल्या, तुमचं मत काय यावर?
जशी वृत्ती तशी सृष्टी आपण म्हणतो ना, जसं माणसाच्या नजरेमध्ये असतं तसंच त्याला सगळं जग दिसत असतं. तसंच जसे ते मागच्या वेळेस तुमच्याच मीडियामध्ये जसे चर्चा होती 50 खोके घेऊन ते गुवाहाटीला गेले होते, तसंच प्रत्येकाला पैशांमध्ये तोलणं आणि मोजणं ही त्यांची कदाचित वृत्ती झालेली दिसते. म्हणून प्रत्येकाला पैशांमध्ये मोजता येणार नाही हे माझं त्यांना सांगणं आहे. त्याच्यामुळे त्यांचं जे वक्तव्य होतं त्याचा निषेधच करणं काम आहे आणि निषेध करावा तेवढा कमी आहे. प्रत्येकाला पैशांमध्ये मोजू शकत नाहीत. शेवटी ते तुमच्यासारखे गुवाहाटीला पळून गेलेली लोकं नाही आहेत, ते निष्ठेने 24 तास इथे maharashtra ला सुरक्षा देण्याचं काम करतायत. त्याच्यामुळे पोलीस यंत्रणेवरती असं बोलणं आणि असं वक्तव्य चुकीचंच होतं.
शेतकऱ्यांचा प्रश्न फार मोठा या ठिकाणी आहे ताई. त्या कर्जमाफीचं घोषणा झाली होती, इतर घोषणा मोठ्या झाल्या होत्या, पण त्या आता अंमलात येत नाही आहे.
हे आधी बोलले तसंच आहे की सरकारला या सगळ्या घोषणांचा विसर पडलेला आहे. एकदा सरकार सत्तेमध्ये बसून गेलेलं आहे, त्यांचं मेजॉरिटी त्यांना मिळून गेलेलं आहे, त्यामुळे आता त्यांना जनतेशी काही घेणं देणं राहिलेलं नाही. या संदर्भामध्ये मी मुंबईमध्ये मागच्या आठवड्यात होते, त्याही वेळेस मी म्हटलंय की हे 420 सरकार आहे, या सरकारने जनतेची दिशाभूल करून मतं मिळवून घेतलेली आहेत आणि ह्या सरकारने ज्या ज्या घोषणा केलेल्या होत्या त्या सगळ्या घोषणा आता ते पूर्ण करत नाही आहेत. त्याच्यामुळे ह्या 420 सरकारवरती गुन्हा का नोंद करण्यात येऊ नये हा माझा त्याही वेळेस प्रश्न होता आणि आताही प्रश्न आहे.
ताई, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की अजितदादा आणि sharad pawar साहेब हे एकत्र येतील असं चर्चा या ठिकाणी सुरू होती आणि ते आहे, काय वाटतं तुम्ही काय सांगणार?
मला असं वाटतं की आज जी मीडियामध्ये चर्चा होते आहे त्या चर्चेला अर्थ नसतो. शेवटी ते राजकीयदृष्ट्या बारामतीमध्ये म्हणजे तिथे त्यांच्या फॅक्टरीज आहेत, तिथेच त्यांचं सगळ्यांचं एकत्र काम होतं, तिथे त्यांच्या भेटीगाठी ह्या होतच राहणार. भेटीगाठी झाल्या म्हणजे एकमेकांसोबत जाणारे हा त्याचा अर्थ होत नाही. आणि असा जर अर्थ काढला तर कुठल्याच विरोधी पक्षाचा माणूस कुठल्याही सत्ताधारी व्यक्तीकडे साधं काम बोलण्यासाठी पण जाणार नाही. त्याच्यामुळे तो अर्थ काढणंच गैर आहे. आजही आम्ही पक्ष संघटन म्हणून सगळे जोरात कामाला लागलेले आहेत. आता जिल्ह्यामध्ये बैठका होत आहेत, आमच्या प्रदेशवरती बैठका होत आहेत. आम्ही पक्ष संघटन हा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे सगळे पदाधिकारी जोमाने कामाला लागलेले आहेत.